पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग का होतो तर दिसेलच ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो तर आनगावला, तर आपल्यासोबत सुद्धा करणदादा सुद्धा आहे. करणदादा काहीतरी काम आहे, तर बघूया ब्लॉगमध्ये का होतं, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता पोहोचलोय आनगावला ना, आता चाललो मी क्लासला आणि करणदादा सुद्धा गेलेले, त्याला काहीतरी काम आहे. तर बघूया आता क्लासच्या आल्यावर डायरेक्ट भेटतो. आता आलो क्लासमधला जाऊन ना, आता चाललोय घरी आणि करणदादा पण इथे माझी वाट बघतोय. तर चला जाऊ घरी. आता झालोय घरी आणि बघूया आता ब्लॉगमध्ये काय होतं. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, काय होतं सगळं ब्लॉगमध्ये दिसेलच. आमच्या अन्वी पण पडग्या वर्षी आले. अन्वी, काय बोलशील ब्लॉग बद्दल?
मी आई आ- आईला बघायला आले
आणि
आणि आईला ताप आला होता, मी बघायला आले.
हा.
तर मा काका ब्लॉग बनवतो.
हा. खूप जोरात पाणी आले, बघू शकता आमच्या अख्ख्या अंगणात पाणी आलंय, खूप जोरात पाणी असं आलंय. काय म्हणणं आहे पाण्याबद्दल? काय पूर होऊ शकतो आज? होऊ पण शकतो का? ते पण सुद्धा दाखवतोय मित्रांनो. आता बघूया, आता जेवण झाल्यावर डायरेक्ट भेटतो काय होतं ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू आहे मित्रांनो. तर आता मी चाललोय तर कुलदेवतांची आमची मीटिंग आहे, तर तिथे जातो, काय दाखवायला भेटतं तर दाखवतोय तुम्हाला. आता आलोय मीटिंगला, तर इकडे आपले कुलदेवत आहेत, बघू शकता. तर मी आता दर्शन घेतोय आणि ब्लॉगला सुरुवात करतोय. सुरू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
एक तारीख ना, एक दशमीच्या दिवशी ना.
जमतेम तू दहा पंधरा पैसे.
आता आलो घरी, तर काय मीटिंगमध्ये काय दाखवायला भेटले नाही. आता जेवल्यावर भेटतो. जर नवरात्री तयारीला चालू आहे तर तिकडे दाखवतो नवरात्री डेकोरेशन कसं आहे करतात पोरा. तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालंय आणि आता चाललेलं आहे नवरात्रीचं डेकोरेशन करायला. तर तिथे गेल्यावर दाखवतो ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. नवरात्रीच्या डेकोरेशनची तयारी सुरू झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता कशी तयारी सुरू आहे.
दहा पंधरा का लॉकर आणलं.
म्हणाला यो आदेश भाऊ लॉकर घेऊन आलाय ते घराजवळ बाहेर
यो कोण? काय लॉकर?
हा, ते तुमच्यासाठी झालं पोरांसाठी.
येतो.
ए बरोबर ना आदेश हो.
घरात ते कशासाठी
डिपॉझिट काय करायचं असं मग पैसे वैसे ठेवायला. आदेश इथंच ना, इथंच ना.
आहे ना पिवला पण बारका
द्या ना पिवला यार.
ठेव नाही तर एक गेली तरी तो जाऊ दे.
जुना असेल एखादा.
जुना पण चालेल.
बाबा मोठी याद आणलाय बराच काय काय त्याच्यात पलवासारखा आहे ना.
चला घरी. सामाना बघू दे ना यार.
तर अशा प्रकारे आमचा डेकोरेशन फायनली झालेलं आहे. आणि ब्लॉग मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण मित्रांनो कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय. तर आता आपण चाललोय दुर्गा मातेची मूर्ती आणायला अनगावला. बघूया कसा तो भेटतोय ब्लॉगमध्ये कंटिन्यू. बघू शकता इकडे टेम्पो लागले, टेम्पो आपल्याला जायचं आहे दुर्गा माता आणायला अनगावला.
पाऊस जरा होता बघ.
तर बघू शकता इकडे पोरा पण सगळी.
हा येतो.
वर्गणी दिलेली मी तर मंडळाला तुमका विचारतो कुठं चालला, मी तर येऊ शकतो.
वर्गणी दिले. आज एंट्री आज रात्री ठेवू का उद्या रात्री ठेवू तुझी?
उद्याची रात्रीच्या आत नाही.
का आज नाही का? हा कुठे आज?
आज प्रॅक्टिस, आज प्रॅक्टिस शेड्यूल आहे.
उद्या गडवस्ती ना, त्याच्यामुळे उद्यापासून सुरुवात.
हा मित्रांनो निघलोय आता अनगावला जायला गावातून.
येते रे ती चालवायला.
बघू शकता तुम्ही, कारण ड्रायव्हर सुद्धा आहे गाडीत. कारण काय बोलतो, कसं काय नेशील ना आम्हाला व्यवस्थित?
काय बोलू, बोलतो फक्त काय बोलू. ज्या टेम्पो म्हणजे
हा बोल बोल,
टेम्पो म्हणजे असं डोळं बंद करून नेऊ शकतो मी तुम्हाला.
डोळे उघड करून ने पण व्यवस्थित ने.
पण पण नाही काय.
ओ
हो येतो का? चल.
आलो आम्ही सी एन जी भरायला, बघू शकता तुम्ही. आणि आता बघू पाणी पण खूप सुरू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता सी एन जी भरून आम्ही निघलो आणि पाणी सुद्धा हलका हलका सुरू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. निघत खूपच जोरात पाणी होतं, आता थोडं कमी तरी झालंय पाणी. आताच पोहोचलोय कारखान्यामध्ये, तर बघू शकता इकडे मूर्त्या सुद्धा आहेत. संस्कार साईड सुद्धा दाखवतो मी इकडे पब्लिकला. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन आपली मूर्ती कुठे आहे.
आपला स्कॅम काय झाला?
बघू शकता इकडे खूप साऱ्या मूर्त्या आहेत. आपली पोरा पुढे चालत, बघूया आपली कुठली मूर्ती आहे आता बघतो. मित्रांनो ही आपल्या मंदिराची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही.
त्यांनी यो मारलाय. हो ना.
खूप सारी अशी पब्लिक इकडे आलेले आहे आणि मूर्त्या घ्यायला खूप सारी अशी पब्लिक आलेली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे खूप देवी अशी खूप सुंदर अशा मित्रांनो बघू शकता इकडे खूप सारी अशी पब्लिक आलेली आहे. बघू तुम्ही, दाखवतो तुम्हाला किती पब्लिक आले आणि खूप सारे इकडे मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे.
बांगड्या लागतील. बांगड्या मुगा बुधाची एक पिशवी हा बस बस बस, ती गाठण मारून टाक.
सुरू आहे, बघू शकता तुम्ही.
जाऊ काय.
मित्रांनो, गावात पोहोचलोय आणि बघू शकता मूर्ती सुद्धा काढलेली टेम्पोतून आता.
त्यांनी बरोबर या केलाय.
मंदिरामध्ये आताच मूर्ती ठेवली. आता बघू काय होतं ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आताच घरी आला तर बघूया ब्लॉगमध्ये काय होतं. फ्रेश वगैरे होतं ना, भेटतोय तुम्हाला, तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आताच फ्रेश झालोय. आता आमच्या इथं अन्वी आले, तर बघू शकता अन्वी इच्छा हाताला लागला. अन्वी का आला हाताला?
मेंढरे बकरी ना मेंढरा में बकरी ने ना
हा
चारा खेच दिया था और और मेरे से खून निकल रहा था.
अन्वी पण आताच गेले. बघूया आता जेवण केल्यावर भेटतो ब्लॉगमध्ये कंटिन्यू का होतं. आता आपलं जेवण झालं ना, आता आलो आपण मंदिराजवळ. बघूया मंदिराजवळ गेल्यावर भेटू. मंदिरात आपला डेकोरेशन बघू शकता दुर्गा मातेचा आणि इकडे सगळी पोरा बसले आणि आपली दुर्गा माता इकडे बघू शकता. मित्रांनो, आताच घरी आलो, काय ब्लॉगमध्ये काय दाखवायला भेटलं नाही. मंदिरामधलं खूप पाणी पडतो, तर आता मी घरी आलोय. आता ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.